बातमी आहे राजकीय वर्तुळातून. काँग्रेसच्या शुक्रवारी दोन बैठका होणार आहे. सकाळी सुकाणू समितीची बैठक होणार आहे तर दुपारी काँग्रेस कार्यकारिणीची बैठक होणार आहे. काँग्रेसच्या दोन बैठकांचं आयोजन आज करण्यात आलेलं आहे. आपले प्रतिनिधी मनोज दयाळकर आपल्यासोबत फोन लाईनवरून जोडलेले आहेत. मनोज, काय अधिकची माहिती?
नक्कीच आपण बघितलं, आज काँग्रेसच्या दोन महत्वाच्या बैठका पार पडणार आहेत. पहिली बैठक ही कोर कमिटीची असणार आहे आणि दुसरी बैठक ही कार्यकारिणीची असणार आहे. आपण बघितलं, पहिली बैठक ही चर्चगेट येथे पार पडणार आहे तर दुसरी बैठक ही आपण बघितलं दादर येथे पार पडणार आहे. या बैठकीला आपण बघितलं प्रभारी रमेश चेन्निथला तसेच के.सी. वेणुगोपाल हे बैठकीला उपस्थित राहणार आहेत आणि आपण बघितलं काँग्रेस प्रदेशाचे नाना पटोले यांच्या अध्यक्षतेखाली ही बैठक पार पडणार आहे. या बैठकीत काँग्रेसचे नेते बाळासाहेब थोरात, वडेट्टीवार, पृथ्वीराज चव्हाण, सुशीलकुमार शिंदे संपूर्ण नेते या बैठकीला उपस्थित राहणार आहेत आणि आपण या बैठकीमध्ये महत्वाचे निर्णयावरती चर्चा होणार आहे. ती म्हणजे विधान परिषदेच्या निवडणुकीमध्ये जे क्रॉस वोटिंग झालेलं त्या संदर्भात आपण बघितलं नाना पटोले यांनी वरिष्ठांशी देखील बातचीत केलेली होती आणि त्यांना आपण त्या संदर्भात देखील आज या बैठकीमध्ये चर्चा केली जाणार आहे. तर त्यांच्या निलंबनाबाबत आज या बैठकीमध्ये चर्चा केली जाणार आहे. त्या आमदारांनी 7 आमदारांनी जे वोटिंग केलेलं होतं त्यांच्या निलंबनाबाबत आज महत्वाची निर्णयाबाबत चर्चा केली जाणार आहे. दुसरी म्हणजे येणारी आता आगामी विधानसभा निवडणूक आहे, त्यामध्ये कशा प्रकारे आपण तयारी केली पाहिजे याचा आढावा देखील या बैठकीमध्ये घेतला जाणार आहे. तसेच आपण महाविकास आघाडीमध्ये जागा वाटपाच्या संदर्भात चर्चा सुरू आहे, त्यामध्ये काँग्रेस पक्षाने आता किती जागावरती लढायचं.
मनोज, किती वाजता या बैठका होणार आहे त्या संदर्भात काय माहिती?
नक्कीच पहिली आपण बैठक बघितली तर पहिली बैठक ही 10:30 वाजता चर्चगेट येथील गरवारे क्लब आहे त्या ठिकाणी कोर कमिटीची बैठक पार पडणार आहे. तर दुसरी बैठक ही दुपारी 2 वाजता दादर येथील टिळक भवन या ठिकाणी ही पार पडणार आहे. ही बैठक आपण प्रदेश अध्यक्ष नाना पटोले यांच्या उपस्थितीमध्ये ही पार पडणार आहे आणि या बैठकीमध्ये विधानसभा निवडणूक आणि
नक्कीच मनोज, या सर्व घडामोडींवरती आपलं लक्ष असेल. तुर्तास धन्यवाद दिलेल्या आपण माहितीसाठी.